नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र आज दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस रोजी गुरुवारी म्हणजे बारा फेब्रुवारीला देशव्यापी संपाबाबत आपल्या कमल परुळेकर ताई यांनी एक अत्यंत महत्त्वपूर्ण असं अपडेट या ठिकाणी दिलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आज या ठिकाणी दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस रोजी अत्यंत ताजी अपडेट आपल्या अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने आलेलं आहे. काय आहे अपडेट ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी ते अपडेट पाहू शकता, तुमच्या समोर आहे. आपल्या कमल परुळेकर ताई यांनी म्हणजे आपल्या अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांचे जे पदाधिकारी आहेत त्या कमल परुळेकर ताई यांनी या ठिकाणी हे अपडेट दिलं गेलेलं आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर जे अंगणवाडी कर्मचारी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. बघा, अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र दिनांक आहे दहा दोन दोन हजार सव्वीस म्हणजे आजचीच ताजी अपडेट आहे. स न व्ही व्ही म्हणजे सप्रेम नमस्कार. विषय विनंती, गुरुवारी म्हणजेच बारा फेब्रुवारीला देशव्यापी संप आहे. हे तुम्हाला आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. कृती समितीने या अगोदर देखील अपडेट दिलं गेलेलं आहे. येत्या गुरुवारी म्हणजे बारा फेब्रुवारीला देशव्यापी संप आहे. लक्षात आहे ना? पुन्हा प्रश्नचिन्ह. सरकारने कामगार हितांचे कायदे गुंडाळले व चार कामगार संहिता आणल्या, ज्यामुळे आपल्या देशातील कामगारांची पिळवणूक होणार आहे. परदेशी गुंतवणूक आणण्यासाठी मालक धाजिरणे कायदे मालक धाजिरणे कायदा अणित आहे. आपला कामगार देशोधडीला लागेल म्हणून देशातील सर्व कामगार संघटनांनी येत्या बारा तारखेचा संप या ठिकाणी पुकारला आहे. आपण सर्व अंगणवाडी संघटना त्यात सामील आहोत. संप यशस्वी झालाच पाहिजे. बघा, येत्या बारा तारखेचा जो संप आहे तो आपल्याला यशस्वीपणे या ठिकाणी राबवणं गरजेचं आहे. सरकारने या ठिकाणी देशातील कामगारांची पिळवणूक करण्यासाठी हे जे या ठिकाणी हिताचं कायदा या ठिकाणी गुंडाळलं गेलेला आहे आणि कामगार संहिता या ठिकाणी आणलं गेलेलं आहे. बघा, सर्वांना निरोप द्या व अंगणवाड्या शंभर टक्के बंद ठेवा. बऱ्याच ताईंचे आपल्याला फोन होते, कमेंट होते की नेमकं बारा फेब्रुवारी म्हणजे गुरुवारी अंगणवाडी ओपन करायचं का नाही व खाऊ वाटायचं का नाही. तर अशा अंगणवाडी ताईंसाठी या ठिकाणी आपल्या कमल परुळेकर ताई यांचा निरोप आहे की सर्वांना संपूर्ण जे महाराष्ट्रभर अंगणवाडी आहेत त्या अंगणवाडीतील कर्मचाऱ्यांना निरोप द्या व अंगणवाड्या जे आहेत ते शंभर टक्के पूर्णपणे बंद ठेवा. म्हणजे आपल्याला पूर्णपणे पोषण ट्रॅकरवरती बहिष्कार टाकायचा आहे. अंगणवाडीतील कामकाज जे आहे त्यावरती या ठिकाणी आपल्याला बहिष्कार टाकायचा आहे.
एक दिवसाचा पगार कापणार तर कापू द्या, पण कुणीही बेईमानी करायची नाही. बघा, कमल परुळे ताई करे ताई यांनी कशा पद्धतीने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना संदेश दिला गेलेला आहे. बऱ्याच बऱ्याच ताईंचं म्हणणं होतं की एका दिवसाचा पगार आपल्याला आपलं कट करणार का, तर आपल्या कमल परुळेकर ताई म्हणतात की एका दिवसाचाच विषय आहे ना, तर एका दिवसाचा जो पगार आहे तो कापू द्या, कुणीही या ठिकाणी बेइनामी करायची नाही, बेईमानी करायची नाही. तसेच आपण लाडकी बहीण योजनेचे जी ई के वाय सी करायची आहे ती ई के वाय सी देखील सध्या करू नका, असाही निर्णय या ठिकाणी घेतला आहे. बघा, बऱ्याच लाडक्या बहिणी आता लाडकी बहीण योजनेचे जो ई के वाय सी दुरुस्तीचा ऑप्शन आलेला आहे, अशा बहिणी ज्या लाडक्या आहेत त्या अंगणवाडीकडे धाव घेताना आपल्याला दिसून येतो आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना बरंच या ठिकाणी प्रश्नांना, आव्हानांना सामोरं जावं लागतोय. तर आपल्या संघटनेच्या वतीने एकच म्हणणं आहे, जो लाडकी बहीण योजनेचा ई के वाय सी आहे तो या ठिकाणी करायची नाही, असाही यामध्ये निर्णय घेतला आहे. तो या ठिकाणी प्रथमतः तुम्हाला पाळणं गरजेचं आहे. कुणीही घाबरू नका आपल्या प्रकल्पाला, तर तुम्हाला या ठिकाणी तो पाळणं गरजेचं आहे. मतासाठी सरकार वाटेल त्यांचे फॉर्म भरून घेणार आणि आता झेपत नाही म्हणून नावे कमी करण्याचे काम अंगणवाडीवर सोपवून सरकार या ठिकाणी मज्जा बघणार, हे या ठिकाणी चालणार नाही. गावात ज्यांची नावे कमी होतील ते आपल्याशी कायम भांडत राहतील, हे काम कृपया करून कुणीही करू नका. बघा, ताईंचं देखील अगदी अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडलेले आहेत आपल्या संघटनेच्या वतीने. माझं देखील तेच मत आहे, ज्या गावामध्ये, ज्या गल्लीमध्ये, ज्या केंद्रामध्ये अंगणवाडी राहते, खरं तर त्या गावातील त्या शेजारी ज्या लाभार्थी लाडक्या बहिणीचे या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत त्यांना या ठिकाणी लाभ मिळतोय. अशा लाडक्या बहिणींचे जर एका घरामध्ये तीन तीन चार चार जण जर या, या अगोदर जर हप्ते घेतले असतील तर अशा लाडक्या बहिणींना सरकारने वगळलेलं आहे. तर अशा लाडकींचे जर आपण ई के वाय सी केलो किंवा त्यांना जर हप्ते पडले नाही तर त्यांचा जो संशय आहे, त्यांचा जो राग आहे तो अंगणवाडी सेविकेंवरती असणार आहे. कृपया तुम्हाला ते वेळप्रसंगी भांडत राहतील, तुम्हाला तिथं जगणं देखील मुश्किल करून टाकणार आहेत, असं देखील आपल्याला वास्तवास किंवा निदर्शनास आढळून येत आहे. कृपा करून कोणीही लाडकी बहीण योजनेचे जी ई के वाय सीचे काम आहे ते काम कुणीही करू नका. चोवीसला म्हणजे येत्या फेब्रुवारी चोवीसला चोवीस तारखेला सर्व प्रश्नांसाठी आपल्याला मुंबईला मोर्चा ठरवला आहे. सरकारने सरसकट पंधरा हजार व साडेसात हजार मानधन देण्याचा जो जी आर आहे तो चोवीस पूर्वी म्हणजे दोन हजार चोवीस पूर्वी काढला नाही तर मोर्चा दोन हजार चोवीस वारी म्हणजे येत्या फेब्रुवारी चोवीस तारखेच्या आत या ठिकाणी काढणं गरजेचं आहे. सपोज सरकार या ठिकाणी हा जो जी आर आहे तो चोवीस पूर्वी म्हणजे फेब्रुवारी चोवीस पूर्वी काढला नाही तर मोर्चा होणारच व प्रचंड मोठा झाला पाहिजे.
बघा, एकूणच जास्तीत जास्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी याच्यामध्ये भाग घेणं गरजेचं आहे. जर या ठिकाणी मानधनवाढीचा जर जी आर सरकारने काढला नाही तर येत्या चोवीस फेब्रुवारी रोजी आपल्याला प्रचंड मोठा असा या ठिकाणी निर्णय घेऊन या ठिकाणी आंदोलन करणं गरजेचं आहे. त्या दिवशी अंगणवाडी उघडी राहील. सेविका किंवा मदतनीसांनी त्या दिवशी अंगणवाडी उघडी राहील, म्हणजे चोवीस तारखेचं या ठिकाणी आहे, परंतु बारा तारखेला सरसकट बंद ठेवणं गरजेचं आहे. सेविका किंवा मदतनीसने एका दिवसाची रजा या ठिकाणी टाकून मुंबईला मोर्चाला जायचे आहे. सर्व सूचना लक्षात ठेवा. भेटूया मुंबईत. कमल परुळेकर. बघा, अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. आपल्या अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने आलेली ही महत्त्वपूर्ण अपडेट आजच म्हणजे दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस रोजी कमल परुळेकर ताई यांनी या ठिकाणी सगळ्यांना हा संदेश पोहोचवलेला आहे. याबद्दलच सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. हा व्हिडिओ जर अतिशय महत्त्वपूर्ण आहे, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल किंवा अतिशय महत्त्वपूर्ण असा वाटत असेल तर तमाम महाराष्ट्रातील जे अंगणवाडी कर्मचारी आहेत म्हणजे दोन लाख दहा हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तुम्हाला काय वाटतं या संघटनेच्या बद्दल, या संपाबद्दल, या आंदोलनाबद्दल नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा तुम्हा तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.